भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार Ashish Shelar यांनी महत्त्वाचं विधान करत सांगितलं की महाराष्ट्रात आजही अशा अनेक शाळा आहेत ज्या तीन भाषा शिकवतात. एका पत्रकार परिषदेत बोलताना शेलार म्हणाले, राज्यातील बहुभाषिकता ही आपली ताकद आहे आणि शिक्षण क्षेत्रात या विविधतेला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. ते पुढे म्हणाले, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तीन प्रमुख भाषा शिकवणाऱ्या शाळा आजही कार्यरत आहेत आणि त्या राज्य शासनाच्या मान्यतेने कार्य करत आहेत. भाषा हा केवळ संवादाचा नव्हे तर सांस्कृतिक एकतेचा दुवा आहे. शेलारांनी हे वक्तव्य सध्या महाराष्ट्रात मराठी विरुद्ध इतर भाषांवरून सुरू असलेल्या वादांच्या पार्श्वभूमीवर केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की मराठी भाषा ही राज्याची अभिमानास्पद ओळख आहे, पण त्यासोबतच इतर भाषांनाही आदर देणं हे आपल्या संविधानिक मूल्यांनुसार गरजेचं आहे. या विधानामुळे राजकीय चर्चांना नवा सूर मिळाला असून अनेक शिक्षणतज्ज्ञ आणि पालकांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
मी आधी म्हटलं, या महाराष्ट्रामध्ये आजही तीन भाषा शिकवणाऱ्या शाळा आज नाही, पहिल्यापासून आहेत, की ज्यामध्ये जी खाजगी शाळा आहे ज्यांचं ॲफिलिएशन हे C B S E, I C S E, I B, Cambridge, ह्या मराठी अनिवार्यतेचा योग्य निर्णय आपण जो केला त्यानंतर तिकडे तीन भाषा शिकल्याच जात आहेत. आणि म्हणून तर ठाकरे कुटुंबियांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीने किंवा आताच्या पिढीने या तीन भाषा शिकल्या आहेत.